अक्षय शिंदेचा एन्काऊंटर केल्याप्रकरणी कोर्टामध्ये पोलिसांना उत्तर देताच आलं नाही. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वेळ संध्याकाळी साडेसहाची. बदलापूर शाळेमधील लहान चिमुरड्या मुलींबरोबर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी चोवीस वर्षीय अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली होती. चोवीस तारखेला सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान त्याला तलोजा जेलमधून बदलापूर क्राईम ब्रांचला घेऊन जात असताना कळवा मुंब्रा बायपासच्या दरम्यान पोलिसांची व्हॅन आली असता अक्षय शिंदे यांनी पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावली आणि त्यांनी पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला. त्या घटनेमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याच्या पायावरती गोळी लागली. तेव्हा अक्षय शिंदेला प्रत्युत्तर देताना पोलिसांनी देखील त्याच्यावर गोळीबार केला. एक गोळी अक्षय शिंदेच्या डोक्यामध्ये लागली तर दुसऱ्या त्याच्या छातीमध्ये लागली. हा सर्व घटनाक्रम काल घडला. त्याच्यानंतर आज कोर्टामध्ये त्याच्याबद्दल सुनावणी केली गेली. त्यावेळेस मात्र सरकारी वकील आणि पोलिसांना न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण आणि न्यायमूर्ती रेवती मोहिते यांच्या प्रश्नांची उत्तर देताच आले नाही. नेमकं कोर्टामध्ये आज सुनावणीच्या दरम्यान काय घडलं, चला ते पाहूया. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चोवीस वर्षीय अक्षय शिंदेला तुरुंगातून बाहेर काढल्यानंतर त्याला पोलीस व्हॅनमध्ये बसेपर्यंत आणि त्याचा एन्काऊंटर झाल्यानंतर त्याला शिवाजी रुग्णालयात नेईपर्यंत या सर्व घटनेचा C C T V footage न्यायमूर्ती यांनी पोलीस आणि सरकारी वकिलांना मागितला. पोलीस व्हॅनमध्ये चार ते पाच पोलीस होते, तरी देखील अक्षय शिंदेने त्यांच्या हातातून बंदूक हिसकावली आणि पोलिसांवरती त्यांनी गोळीबार केला असा दावा पोलिसांनी केला आहे. या सर्व घटनाक्रमबद्दल न्यायमूर्ती यांनी प्रश्न उपस्थित केले. एवढी कडक सुरक्षा असताना अक्षय शिंदे यांनी पोलिसांकडून बंदूक कसं काय हिसकावली आणि ती लोड कशी केली आणि लोड केल्यानंतर फायरिंग त्याला कसं काय करता आली? यावरती न्यायमूर्ती म्हणाले, आम्हाला या गोष्टीवरती विश्वास बसत नाही, कारण की कोणताही सामान्य व्यक्ती बंदूक हिसकावून लोड करून त्याला फायरिंग करू शकत नाही. त्यावरती न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, मी शंभर वेळा पिस्तूल वापरली आहे, ती लोड कशी करायची हे फक्त ज्याच्याकडे बंदूक आहे त्यालाच माहिती असतं. आज सकाळी आठ वाजता जे जे रुग्णालयामध्ये अक्षय शिंदेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. त्या घटनेचा संपूर्ण रेकॉर्डिंग पोलिसांनी केलं असा दावा केला आहे. त्यामुळे न्यायमूर्ती यांनी तो रेकॉर्डिंग मागवला आहे. अक्षय शिंदेच्या डोक्यातून गोळी आरपार झाली, त्यामुळे अतिशय रक्तस्राव झाल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला होता. पोलिसांनी दावा केला होता अक्षय शिंदेनी पोलिसांवरती तीन गोळ्या झाडल्या. यावरती न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, अक्षय शिंदेनी जर तीन पोलिसांवरती गोळ्या झाडल्या होत्या, त्यामधील एक गोळी जर पोलीस अधिकाऱ्याला लागली, मग बाकीच्या दोन गोळ्या गेल्या कुठे? पोलिसांना नेहमी शिकवलं जातं, संरक्षणासाठी आपण आरोपीच्या हातावरती किंवा पायावरती गोळी मारतो, हे तुम्ही सर्व विसरलात का? असं न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी सरकारी वकील आणि पोलिसांना सुनावले. जेव्हा अक्षय शिंदेने पोलिसांवरती बंदूक ताणली तेव्हा अधिकाऱ्यांनी त्याला रोखलं का नाही? कारण की तो एक स्ट्रॉंग माणूस नव्हता. त्यामुळे पोलिसांनी सांगितला सर्व घटनाक्रम त्याच्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे असं न्यायमूर्ती म्हणाले. तसेच झटापटीमध्ये ज्या पोलीस अधिकाऱ्याला गोळी लागली त्याला देखील कोर्टामध्ये दाखल होण्याचं सांगितलं आहे आणि त्याबद्दल न्यायमूर्ती यांनी रिपोर्ट देखील मागवला आहे. यावरती सरकारी वकील आणि पोलीस म्हणाले, पिस्तूल लोड केलेली नव्हती, परंतु अक्षय शिंदे आणि पोलिसांमध्ये झालेल्या झटापटीमध्ये ही पिस्तूल अक्षय शिंदेकडून लोड झाली असे सरकारी वकिलांनी सांगितले. त्यानंतर मात्र न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण हे पोलीस आणि सरकारी वकीलवरती अधिक भडकले. कोर्टामध्येच ते म्हणाले, तुम्ही कोर्टाचा टाइम वेस्ट करू नका. कोणत्याही व्यक्तीने झटापटीमध्ये पहिल्यांदाच जर बंदूक हातात घेतली तर ती लोड होत नाही, त्याला त्या बंदुकीचे प्रशिक्षण घ्यावे लागते. हा सर्व घटनाक्रम आज कोर्टामध्ये घडला. तर दुसरीकडे अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यामुळे पूर्ण बदलापूरमध्ये लोकांनी आनंद साजरा केला. तर महाराष्ट्रामधील अनेक जनतांनी पोलिसांचे आभार मानले, तसेच शिंदे सरकारचे देखील आभार मानले. कारण की अक्षय शिंदेला ज्यावेळेस पकडलं होतं त्यावेळेस त्याला फाशी देण्याची मागणी नागरिकांनी केली होती आणि अखेर त्याला पोलिसांनी एन्काउंटरमध्ये मारले. त्यामुळे बदलापूरमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आणि राज्यामधील नागरिक देखील म्हणाले, आज खरंच पोलिसांनी आपले काम चांगले केले. मित्रांनो, या सर्व घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा.